एकूण नवी मुंबई झोन वनच्या हद्दीमध्ये जवळपास साडेसहाशे ठिकाणी होळी साजरी केली जाते. त्यामध्ये जवळपास पंच्याहत्तर ज ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी होळी साजरी केली जाते. या दृष्टिकोनातून आम्ही सर्व ठिकाणी बंदोबस्त लावलेला आहे. ज्या ज्या ठिकाणी महत्त्वाचे रस्ते आहे, महत्त्वाचे जे ठिकाण आहे, ज्या ठिकाणी होळी साजरी केली जाते त्या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह, कोणी वा नशेची नशा करून वाहन चालू नये, दारू पिऊन वाहन चालू नये यासाठी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. जवळपास पाचशे पोलीस अधिकारी अंमलदार यासाठी लावण्यात आलेले आहे. या व्यतिरिक्त महत्त्वाचा कार्यक्रमसुद्धा आहे डी वाय पाटील येथे, त्या त्या ठिकाणी जवळपास साडेतीनशे लोक लावण्यात आलेले आहे. सर्वांनी आनंदात रंगपंचमी साजरी करावी. कुठल्याही जो अनोळखी व्यक्ती आहे, ज्याला आपण ओळख ओळख ओळखत नाही, महिला आहे, स्त्री आहे, यांच्यावर जबरदस्ती रंग लावण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
केमिकल कलर देखील मार्केटमध्ये उपलब्ध होत आहे, त्याबद्दल?
त्या दृष्टीने पथक तयार करण्यात आलेलं आहे. कुठं जर का असं इलिगल आरोग्यास अपायकारक असा एखादा पदार्थ विक्री कोणी करत असेल तर त्यावर सुद्धा कारवाई करण्यात येईल.